वेळ सकाळी सव्वा नऊची, ठिकाण बारामती विमानतळ. सगळं काही सुरळीत सुरू होतं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं विमान लँडिंगसाठी धावपट्टीच्या दिशेने झेपावलं होतं. पण अचानक अवघ्या काही सेकंदात होत्याचं नव्हतं झालं. धावपट्टीपासून अवघ्या शंभर फुटांवर विमानाचं नियंत्रण सुटलं. एक भीषण आवाज झाला आणि आकाशात धुराचे लोट पसरले. आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत बारामतीत शेवटच्या क्षणी नेमकं काय घडलं. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar news line. Ajit Pawar मुंबईहून बारामतीला जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी निघाले होते. बारामती विमानतळावर विमान उतरवण्यासाठी वैमानिकाने सिग्नल्स दिले होते. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार विमान लँड होण्याऐवजी अचानक हवेत हेलकावे खाऊ लागलं. तांत्रिक बिघाड इतका मोठा होता की विमानाने धावपट्टी सोडून बाजूच्या शेतात झेप घेतली. जमिनीवर आदळताच विमानाचा इंधन साठा फुटला आणि क्षणात विमानाने पेट घेतला. हा अपघात इतका भयानक होता की विमानाचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. विमानाचा स्फोट होताच आसपासच्या शेतात काम करणारे मजूर आणि गावकरी मदतीसाठी धावले, पण आगीच्या ज्वाळा इतक्या भीषण होत्या की कोणालाही विमानाच्या जवळ जाणं शक्य होत नव्हतं. सुरुवातीला दादा जखमी असल्याच्या बातम्या आल्या, पण काही वेळातच डीजीसीए आणि स्थानिक प्रशासनाने अत्यंत दुःखद बातमी दिली. विमानात असलेल्या सहा जणांपैकी कोणालाही वाचवण्यात यश आलं नाही. अजित पवारांसह सुरक्षा रक्षक आणि दोन वैमानिकांनी या दुर्घटनेत आपले प्राण गमावले. वयाच्या अवघ्या सहासष्टाव्या वर्षी अजित पर्व अशा प्रकारे संपेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. ही बातमी दिल्लीत पोहोचताच खासदार सुप्रिया सुळे पूर्णपणे कोलमडून गेल्या. त्यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर फक्त एकच शब्द लिहिला, डेवास्टेटेड, उद्ध्वस्त झालं. बारामती मेडिकल कॉलेजच्या बाहेर युगेंद्र पवार आणि रोहित पवार यांना अश्रू अनावर झाले होते. ज्या बारामतीत दादाचं राजकारण बहरलं, तिथल्याच मातीने आज आपला लाडका नेता कायमचा हिरावून घेतलाय. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धगधगतं वादळ आज कायमचं शांत झालंय. शिस्त, वचक आणि विकासाचा श्वास घेणारा लोकनेता आता फक्त आठवणीत उरलाय. अजितदादांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. या घटनेचे पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा Prahaar Newsline. धन्यवाद.